I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
स्वाभिमानी दिवस म्हणून वाढदिवस साजरा. विकास बनसोडे, रमेश गंगावणे, शेखर बनसोडे यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. विकास बनसोडे, रमेश गंगावणे, शेखर बनसोडे यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात छत्तीस रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवला व रक्तदान केले. रक्तदात्यांनी रक्तदान केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्रही देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे धाराशिव कळंब विधानसभेचे उमेदवार ॲडव्होकेट प्रणित डिकले, डॉक्टर भास्कर साबळे, बालाजी शिंगे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुराधाताई लोखंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आकाश पांडागळे, कुणाल गायकवाड, अशोक कांबळे, नंदकुमार सोनवणे, गौतम बनसोडे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे आनंद गाडे, प्रकाश डाके आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.